भाजप कामगार आघाडी आणि लोट परिवाराच्या वतीने विसर्जनाला आलेल्या भाविकांसाठी खिचडीचे वाटप करण्यात आले. हनुमानपेठ मुत्ता चौक येथे या महाप्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाजपचे महानगर प्रमुख तथा माजी आमदार अमर राजूरकर, प्रवीण साले यांची या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. शिवाय गणेश मंडळाचा सत्कार देखील करण्यात आला. सुरेश लोट आणि त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने मागील तीस वर्षापासून अविरतपणे सेवा सुरू आहे. यावेळी भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते.
अध्यक्ष को मैं नम्र विनंती है, आपका यहाँ पर लोट परिवार की ओर से अमरनाथ राजूरकर और मंच ऊपर से यहाँ पर उपस्थित सभी भक्तगण से मैं नम्र विनंती कर
तसेच आमचे भारतीय जनता पक्ष कामगार आघाडीचे आमचे नेते सुरेश लोट यांच्या परिवारातर्फे आज ह्या ठिकाणी गणेश उत्सवाच्या विसर्जनाच्या वेळी सर्व भाविक भक्ताकरता महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आज हा भजनाचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे आपण. त्याकरता हजारो भक्तजन त्या गोष्टीचा लाभ घेत आहेत. सर्वांना विनंती आहे, शांततेमध्ये शांततेमध्ये विसर्जन झालं पाहिजे, कुठल्याही गालबोट न लागता विसर्जन झालं पाहिजे. अतिशय उत्साहाच्या भरामध्ये नांदेड शहरामध्ये विसर्जन होत आहे आणि या विसर्जनाला आज भरभरून लोक साथ देत आहेत. अतिशय सुंदर असं भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर महाप्रसादाचाही लाभ सर्व भाविक भक्त घेत आहेत. मी लोट आणि परिवाराचे ते सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करील की अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे, त्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन.
अमरभाऊ राजूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी मागील तीस वर्षापासून लोट परिवार व भाजपाच्या वतीनं महाभव्य प्रसादाचं आज आयोजन या ठिकाणी करतात आणि हा वर्ष तीसवा वर्ष आहे.
नांदेड शहरामध्ये इतर कोणतेही खर्च न करता आमच्या नेत्यांना आम्हाला सांगितलेलं आहे, समाजसेवेसाठी किंवा कोणत्या चांगल्या कामासाठी क- आपण कार्यकर्ते व पदाधिकारी आहोत, त्या का- योग्य काम करावं, म्हणून आम्ही इतर कोणतेही खर्च न करता अन्नदान वाटप करण्याचा कार्यक्रम मागील तीस वर्षापासून या ठिकाणी घेत आहोत आणि पुढे असं घेत राहणार. व लोट परिवारच्या वतीनं मंडल अध्यक्षाचा सा शॉल श्रीफल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. सर्व भक्तांना अ, अन्नदानचं वाटप करण्यात येत आहे.